ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त कार्यक्रम. शंभर वर्षापूर्वी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी काही मुलांना घेऊन विजयादशमी दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. या कालावधीत संघाने केलेल्या विविध कार्यामुळे लाखो स्वयंसेवक तयार झाले असल्याचे मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उत्तर विभागाचे प्रमुख प्रचारक श्रीकांत कुलकर्णी यांनी व्यक्त केले.
उगार खुर्द येथे संघाचे शताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर पी व्ही चोंग हे होते. कुलकर्णी पुढे म्हणाले, देशाच्या विविध भागात आलेल्या नैसर्गिक आपत्तीला नागरिकांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सहाय्य केलं. विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत. मुलांच्यावर सुसंस्कार व्हावेत यासाठी प्रयत्न केले आहेत. डॉक्टर जोंग म्हणाले, डॉक्टर हेडगेवार यांनी संघाची स्थापना करून राष्ट्रसमर्पण केलं होतं. त्यांनी देशभक्तीचा भक्कम पाया घातला व कार्यकर्ते तयार केले. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन होऊन शंभर वर्ष झाली तरी कार्यकर्त्यांच्या सेवेमध्ये खंड पडला नाही. देशाच्या विविध भागात स्वयंसेवक कार्यरत आहेत असे म्हणाले. प्रथम स्वराज्य नवरात्र उत्सव मंडळाचे दुर्गामाता देवीची आरती करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उगार खुर्द येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतक महोत्सव निमित्ताने विजयदशमी उत्सव साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पी व्ही चोंग, वक्ते श्रीकांत कुलकर्णी, चिकोडी यांची प्रमुख उपस्थिती होती. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.